शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने विद्यार्थ्यांना पोषण आहार योजनेअंतर्गत गोडधोड खाऊ देण्यासाठी शाळा प्रशासनाने लोकसहभागातून साखर गोळा करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. हा आदेश शिक्षकी पेशाचा अवमान करणारा असून संपूर्ण शैक्षणिक व्यवस्थेची थट्टा करणारा आहे. शिक्षकांनी शैक्षणिक कार्य बाजूला ठेवून साखर गोळा करण्यासाठी लोकांच्या घराघरात जावे लागणार असून या शासकीय आदेशाचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अनोखे आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष जमील देशपांडे यांनी शिक्षण अधिकाऱ्यांना प्रतिकात्मक स्वरूपात साखरेचे पाकिट देत आपला निषेध व्यक्त केला आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष जमील देशपांडे यांनी प्रशासनाचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला असून या संदर्भात त्यांनी अधिक माहिती दिली आहे.
सांगाल जमील भाई, आपण काय आंदोलन केलंय नेमकं आज?
महाराष्ट्र शासनाच्या शालेय विभाग शालेय आणि क्रीडा विभागाने अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय जाहीर केलेला आहे. त्या शासन निर्णयानुसार शालेय पोषण आहारामध्ये एका आठवड्यामध्ये दोनदा गोडधोड खाऊ घालायचं आहे त्या शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना. पण त्याच्यामध्ये अतिशय धक्कादायक बाब अशी आहे की ती गोडधोड खाण्याकरता जी साखर लागणार आहे ती साखर शिक्षकांनी लोकसहभागातून जमा करावी. म्हणजे शिक्षकी पेशाने आता भिक्षा मागायची का आणि लोकांकडून साखर जमा करून त्या पोरांना खाऊ घालायचं का? एकीकडे तुम्ही लाडक्या बहिणीला पंचवीसशे, पंधराशे, एकवीसशे रुपये देतात आणि लाडक्या भाच्यांकरता तुमच्याकडे साखर उपलब्ध नाही. या सगळ्यांचा निषेध करण्याकरता आणि शासनाने हा जी आर तातडीने रद्द करावा व या शासनावर भीक मागण्याची ही परिस्थिती येऊ नये याच्याकरता म्हणून आज आम्ही प्रतिकात्मक म्हणून शिक्षणाधिकारी विकास पाटील यांना आज आम्ही साखरचे पाऊच भेट दिलेले आहेत आणि त्यांना विनंती केली आहे की आपण शासनाला आमच्या भावना कळवाव्यात आणि हा महाराष्ट्र स्वाभिमानी महाराष्ट्र आहे आणि या स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये भीक मागून जर का विद्यार्थ्यांचं पोट भरणारं हे शासन असेल तर त्याचा आम्ही धिक्कार करतो, त्याचा आम्ही निषेध करतो.
महाराष्ट्र.